अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे महायुतीच्या स्टार प्रचारक माजी खासदार नवनीत राणा यांची काल रात्रीला सभा आयोजित करण्यात आली होती. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी नवनीत राणा या दर्यापूर विधानसभेत विविध ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. त्यांच्या प्रचार सभांना जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहता काँग्रेस आणि महाभकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे महाभकास आघाडीने विशिष्ट धर्मातील गुंडांना हाताशी धरून त्यांना नवनीत राणांवर हल्ला करण्यासाठी पाठवले. नवनीत राणांची सभा उधळण्याचा प्रयत्न करण्यात आला. खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. नवनीत राणा यांची सभा उधळण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेनंतर भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. खल्लार पोलीस ठाण्यावर धडक देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. काँग्रेसच्या समाजकंटकांना तातडीने अटक करावी, तोपर्यंत आम्ही ठाण्यातून हटणार नाही अशी भूमिका देखील घेण्यात आली आहे.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा म्या माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचललं आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पी ए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं. आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे. रात्रभरापर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एक एकत्रित राहील जर यांनी अटक आज केली नाही तर. जय श्रीराम.
नमस्कार. रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती नवनीत राणा अ, खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी अ, दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. अ, या वादानंतर अ, मॅडमच्या तक्रारीनंतर अ, खलार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या अ, गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे. अ, माझी अ, सर्व नागरिकांना पोलीस विभागातर्फे एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना प्राप्त झाल्यास तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस विभागाशी संपर्क करावा. धन्यवाद.